ग्रामपंचायत कार्यालय सलगर येथे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने झेंडावंदन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मिलिंद तात्यासाहेब देशमुख हे होते. ज्योतिताई संजयकुमार डोंगराजे सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सुरेखाताई सातलिंग गुंडरगी माजी ग्रामपंचायत सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहण, कट्टा पोल येथे पूजा करण्यात आली. तसेच महान पुरुष नेते महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या फोटोचे पूजन श्रीशैल बिराजदार पोलीस पाटील, बाबूराव पुटगे महामंडळ एस टी बस ड्रायव्हर यांनी केले. वीर जवान ग्रामपंचायत सलगर येथील शिलाफलक याची पूजा जयशंकर शिवराज पाटील माजी सैनिक, मल्लिकार्जुन धसाडे माजी सैनिक, मल्लीनाथ भासगी माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आली. तरी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामविकास अधिकारी, गाव कामगार तलाठी, गाव तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विकासोचे चेअरमन, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी स्टाफ, गाव कामगार कोतवाल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगर येथील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, गावातील अधिकारी पदाधिकारी, सलगर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.